एम आय टी कॉलेजच्या वसतिगृहात विद्यार्थिनीची आत्महत्या, बार्शीत खळबळ. बार्शी तालुक्यातील जामगाव शिवारातील एम आय टी कॉलेजच्या मुलींच्या वसतिगृहात राहणाऱ्या वीस वर्षीय विद्यार्थिनीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. अंकिता शिवाजी शिंदे, राहणार अंबुलगा बुद्रुक, तालुका निलंगा, जिल्हा लातूर असं मयत विद्यार्थिनीचं नाव असून ती शिक्षणासाठी एम आय टी कॉलेजमध्ये वास्तव्यास होती. सकाळी बराच वेळ दरवाजा न उघडल्यानं व संपर्क न झाल्यानं संशय निर्माण झाला. सुरक्षा रक्षकांनी खोलीत डोकावून पाहिले असता अंकितानं खोलीतील सिलिंग फॅनला नायलॉन दोरीनं गळफास घेतल्याचं निदर्शनास आले. तत्काळ कॉलेज प्रशासन व बार्शी तालुका पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. आत्महत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून प्राथमिक तपासात अज्ञात कारण नमूद करण्यात आलं आहे. पुढील तपास बार्शी तालुका पोलीस करत आहेत. या घटनेमुळं एम आय टी कॉलेज परिसरात तसेच विद्यार्थ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.